नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सर्व महापुरुष उत्सव समिती बेडग यांच्यातर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे तसेच स्पर्धेचे आयोजन केले आहे. यामध्ये सकाळी ठीक 6:30 वाजता भव्य अशा खुल्या मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या स्पर्धेचा वयोगट 18 ते 40 वर्षे असा आहे. या स्पर्धेला प्रथम क्रमांकाचे बक्षीस 5000 रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 3000 रुपये व तृतीय क्रमांकाचे बक्षीस 2000 रुपये तसेच चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस 1000 रुपये आहे. या मॅरेथॉन स्पर्धेची प्रवेश फी 250 रुपये आहे. या स्पर्धा शिस्तबद्ध व नियोजनबद्ध होणार आहेत. स्पर्धकांना चहा बिस्किटाची सोय केली आहे. मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाल्यानंतर सकाळी 9 वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिमा पूजन तसेच दीप प्रज्वलन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. दुपारी 3 वाजता ठिकाण बाळूमामा मंदिर येथून भव्य अशा मेंढी पळवणे शर्यत होणार आहेत. यामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस 5000 रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 3000 रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस 2000 रुपये तसेच चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस 1000 रुपये आहे. याची प्रवेश फी 500 रुपये आहे. सायंकाळी ठीक 6 वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर भव्य असे व्याख्यान होणार आहे. व्याख्याते प्राध्यापक श्री निवांत कोळेकर सर आहेत. हा कार्यक्रम धनगरवाडा बिरोबा मंदिर येथे होणार आहे. व्याख्यानानंतर बेडग येथील 10वी व 12वी परीक्षेतील प्रथम 3 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती बापू बिरू वाटेगावकर यांचे नातू अण्णा महाराज यांची प्रमुख उपस्थिती आहे व युवा नेते विज्ञानदादा माने यांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्यांचे बक्षीस वितरण होणार आहे.
सर्व महापुरुष उत्सव समिती बेडगच्या वतीने बेडग येथे उद्या अहिल्यादेवी होळकर जयंती निमित्त आपल्या इथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तसेच सकाळी ठीक 6 वाजता मॅरेथॉन स्पर्धा बाळूमामा मंदिर येथे होणार आहे. तसेच 9 वाजता मूर्ती प्रतिष्ठापना तसेच मूर्तीपूजन होणार आहे. त्यानंतर 3 वाजता आपल्या मेंढपाळ यांच्या मार्गदर्शनाने तसेच त्यांच्या उपस्थितीत मेंढपाळ शर्यत या ठिकाणी होणार आहे. सायंकाळी ठीक 6 वाजता मंगसुळी कॉर्नर येथे निवांत कोळेकर सर यांचे आपल्या सर्वांना अभ्यासपूर्ण असे भाषण होणार आहे. प्रमुख उपस्थितीत बापू बिरू वाटेगावकर यांचे नातू अण्णा महाराज वाटेगावकर हे स्वतः उपस्थित राहणार आहेत.
मॅरेथॉन स्पर्धा, बकऱ्यांच्या पळण्याच्या स्पर्धा, 10वी व 12वी मधील प्रथम तीन क्रमांकांचे बक्षीस माननीय निवांत कोळेकर सर सांगली यांचे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित व्याख्यान व माननीय अण्णा महाराज बापू बिरू वाटेकर यांचे नातू व या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून माननीय विज्ञानदादा माने, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी सर्व शेतकरी बांधव व गावकरी तसेच बाहेरील स्पर्धकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.